नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण एका केळीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि केळीच्या प्लॉटमध्ये आता सध्या परिस्थिती बऱ्याच लोकांची प्लॉटची वेन झालेली आहे. परंतु ह्यामध्ये येणाऱ्या समस्या आपल्याला बघायच्या असतील तर याच्यामध्ये डासामुळे जे काळे स्पॉट वगैरे येत आहेत तर ह्यासाठी स्प्रे घेणं गरजेचं आहे. हे तर सर्व शेतकऱ्यांना माहीतच आहे. परंतु ह्या केळीच्या घडामधले जे फुल, केळ फुल जे आहे याच्यामध्ये बुरशी साठून ह्याला करपा आणि बाकीचे इतर रोग जे होत आहेत त्याचंसुद्धा लक्ष देणं गरजेचं असतं. तर त्यासाठी आपण लिक्विड बायोस्टीन किंवा इमिडाक्लोप्रेट असं दोन्ही कॉम्बिनेशन घेऊन ह्याला स्प्रे घेणं गरजेचं आहे. परंतु ह्याच्यामध्ये चांगल्या कंपनीचं किंवा स्टँडर्ड ह्याचं स्टिकर वापरणं गरजेचं असतं, कारण केळी हा म्हणजे वरून साल मऊ असल्यामुळं ह्याच्यावर औषध जास्त वेळ थांबू शकत नाही. तर सर्व बाजूनं कव्हरेज करून घेऊन त्याला स्प्रे घेणं गरजेचं आहे आणि आपल्या केळीचं चांगलं नियोजन, झाडाचं संगोपन करणं चालू पावसाळी वातावरणामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि शेअर करा.
किती क्षेत्रामध्ये काम करतो तुम्ही सांगा. मी विचारला प्रश्न उत्तर द्या फक्त.
फक्त तुम्हाला.